स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण नवरात्री विशेष उपवासासाठी झटपट आणि पौष्टिक असे लाडू सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. उपवासाचे पौष्टिक असे लाडू बनवण्यासाठीचं साहित्य पाहूयात. इथे दीड वाटी मी शेंगादाणे घेतलेले आहेत आणि दीड वाटी खजूर घेतलेला आहे आणि हे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, हे एक वाटी आहे. अगदी थोडंसं तूप लागेल आपल्याला आणि विलायचीची पावडर, हे एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. सर्वात अगोदर आपण त्यामध्ये आपले हे शेंगादाणे आहेत दीड वाटी, ते घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला लाडू कितपत बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही शेंगादाणे घेऊ शकता. आता गॅस बारीक करायचा आहे. आपली कढई गरम झालेली आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे शेंगादाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अजिबात गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर मग शेंगदाणे वरून करपतात आणि मग आतून असे कच्चेच राहतात. अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला हे शेंगादाणे सालं निघेपर्यंत आतून खरपूस भाजतील असे या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले हलकेसे शेंगादाणे भाजत आलेले आहेत, पाहू शकता इथे तुम्ही. पण आपण अजून थोडा वेळ याला भाजून घ्यायचे आहे. अगदी बारीक गॅसवरती आपण हे शेंगदाणे भाजत आहोत. हे लाडू अतिशय पौष्टिक असे बनून तयार होतात. नवरात्रीमध्ये सर्व महिलांना उपवास असतो, अशा वेळेस पटकन असं सकाळी घाई गडबडीच्या वेळेस वगैरे एखादा जरी लाडू खाल्ला ना तरीसुद्धा भूक लवकर लागत नाही. भरपूर कामं देखील असतात प्रत्येकीला, स्वतःकडे दुर्लक्ष होतं बऱ्याचदा महिलांचं. त्यावेळेस अशा आपण वेगवेगळे प्रकारचे पदार्थ करून ठेवायचे अगोदरच, त्यामुळे मग एखादा लाडू जरी खाल्ला ना तरीसुद्धा आपल्याला भूक लवकर लागत नाही आणि दम धरून राहतो. मग आपले शेंगादाणे छान असे खरपूस असे भाजून झालेले आहेत, इथं पाहू शकताय तुम्ही. आता हे शेंगादाणे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. शेंगादाणे गार करायला ठेवलेले आहेत. इथे मी आता खोबरं घेतलेलं आहे, ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि हे खोबरं देखील आपल्याला मीडियम गॅसवरती छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे सर्व पदार्थ ना आपल्याला खूप असे शक्तिवर्धक आहेत खरं तर. खजूर झालं, खोबरं झालं आणि शेंगादाणेसुद्धा खूप म्हणजे खूप पौष्टिक आहेत हे. उपवासामध्ये आवर्जून असे याची चिक्की म्हणा किंवा मग लाडू वगैरे असे बनवून वेगवेगळ्या प्रकारचे खायला खूपच छान लागतात. या प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ही लाडूची रेसिपी उपवासासाठीची आहे ती अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. आता आपलं खोबरं छान असं आपण भाजून घेऊयात. इथे आपलं खोबरं छान असं खरपूस असं भाजून झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण हे एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवूयात. आता याच कढईमध्ये मी तूप घालून घेणार आहे.
साधारणतः एक छोटा चमचा तूप घातलेला आहे. आता यामध्ये आपण ही खजूर घालून घ्यायची आहे आणि ही एक वाटी आणि ही दीड वाटी. गॅस बारीक करायचा आहे आपल्याला आणि ही खजूर तुपावरती छान अशी आपण परतून घ्यायची आहे, म्हणजे आपले लाडू जास्त दिवस टिकण्यास मदत होते. यातील बिया पूर्णपणे काढून घेतलेल्या आहेत. अगदी मऊसूत आहे ही खजूर, त्यामुळे मी चिरून वगैरे घेतलेली नाही, फक्त बिया कट काढून घेतलेल्या आहेत. अगदी लगेचच मेल्ट होती ही तुपावरती अशी परतली की. आपण ही बारीक गॅसवरती छान अशी एक मिनिटभर परतून घेऊयात. इथे आपले शेंगादाणेही थंड झालेले आहेत. मी याची सालं काढून घेतलेली आहेत. अगदी सगळी सालं काढण्याची गरज नाही, थोडी सालं राहिली तरी देखील चालतील. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. हे सगळे शेंगादाणे सालं काढून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. इथे आपली खजूर देखील छान अशी तुपावरती परतून होत आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. फार वेळ नाही परतायची, कारण मग कडवट होण्याची शक्यता असते. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि थंड करून घेऊयात खजूर. आपली खजूर थंड होत आहे तोपर्यंत आपण हे शेंगादाणे देखील मिक्सरवरती अगदी जाडसर अशी भरड करून घेऊयात. हे पहा, आपले शेंगादाणे असे जाडसर अशी मी भरड करून घेतलेली आहे. इथे पाहू शकताय तुम्ही, याच पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भरड करून घ्यायचे आहे. इथे आपली खजूर देखील थंड झालेली आहे, अगदी हलकीशी. आता आपण ती ही चिकटलेली आहे ती देखील आपण काढून घेऊयात. थंड झालेली आहे आता ही. आता यामध्ये आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आता हे शेंगादाण्याचं कूट आहे बारीक केलेलं ते घालून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे शेंगादाण्याचं कूट ह्या खजूरमध्ये. हे सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. हे पहा, आपलं शेंगादाण्याचं कूट छान असं खजूरमध्ये मिक्स झालेलं आहे. आता इथं यावेळेस आपण हे खोबरं घेतलेलं आहे, ते आता गार झाल्यामुळं याला मिक्सरमधून फिरवण्याची गरज नाही. अगदी हातावरती असं कुस्करलं ना की लगेचच बारीक होतं बघा हे खोबरं. याच पद्धतीने मी कुस्करून असं याच्यामध्ये घालणार आहे, म्हणजे ते लाडू दिसायलाही छान दिसतील. कारण मिक्सरवरती बारीक केलं की ते खूपच हे होईल, त्यामुळं मी हातावरतीच कुस्करून टाकलेला आहे. अगदी यामध्ये मी नंतर अर्धा चमचा तुपाची गरज वाटली म्हणून मी अर्धा चमचा तूप टाकलेला आहे. जास्त काही तूप घालायची गरज नाही. आता हे हे ओलसरपणा याला आलेला आहे. आता यामध्ये आपण ही विलायचीची पावडर आहे ती अर्धा चमचा घेतलेली आहे, ती देखील आपण यामध्ये घालून घेऊयात.
आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि मग आपण याचे लाडू करून घेऊयात. आपलं आता हे सर्व साहित्य खोबरं, शेंगादाण्याचं कूट, विलायचीची पावडर सगळं काही व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण लाडू याचे करायला घेऊयात. छोटी मोठी कोणती साईज हवी आहे तुम्हाला त्यानुसार तुम्ही याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. रेसिपी ही अगदी साधी आणि सोपी आहे आणि लाडू हे अतिशय पौष्टिक असे लागतात. नक्की या पद्धतीचे तुम्ही लाडू उपवासामध्ये या नवरात्रीच्या करून बघा आणि आवडले असतील तर नक्कीच कमेंट करा. हे पहा, आपला लाडू एक बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते. मैत्रिणींनो, हे पहा आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये साधारणतः बरोबर अठरा लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि हा एकोणीसावा लाडू अगदी छोटासा झालेला आहे, पण पूर्ण साहित्य वापरून तेवढे लाडू झालेले आहेत. आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.